नमो बुद्धाय, jaybhim. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई. मित्र हो, माननीय सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेबांच्या सूचनेप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन सेनेच्या प्रत्येक तालुका, जिल्हा, विभागामध्ये सभा संमेलन व कार्यकर्त्यांचे शिबिर आयोजित कर केलेले आहेत, होत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा जो मुंबई आणि कोकणचा जो भाग आहे, ज्याला आपण कोकण विभाग म्हणतो, त्या कोकण विभागामध्ये रिपब्लिकन सेनेने प्रत्येक जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, हितचिंतक, पदाधिकारी आणि जी रिपब्लिकन सेनेला, आंबेडकरी चळवळीला मानणारा जो समाज आहे, त्या समाजाची सभा संमेलन व शिबिरं आयोजित केलेले आहेत. त्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणून येत्या अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सिंधुदुर्ग जिल्हा येथील तालुका वैभववाडी, ह्या वैभववाडीच्या शहरामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये दिवसभर रिपब्लिकन सेनेचा हा कार्यक्रम पार पडणार आहे. ह्या कार्यक्रमाला अगदी बांद्यापासून, म्हणजे जो गोव्याचा बांदा आहे त्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे असणारे जेवढे सहा सात तालुके आहेत, त्या सर्व तालुक्याच्या आंबेडकरी चळवळीचे जे पदाधिकारी आहेत, हितचिंतक मतदार आहेत, त्यांनी येत्या अठ्ठावीस तारीखला सप्टेंबरला वैभववाडीला यायचं आहे. ह्या कार्यक्रमाला कोकण रिपब्लिकन सेने सेना कोकण विभागाचे अध्यक्ष विनोदजी मोरे, मिलिंद कांबळे आणि दस्तूर खुद आनंदराजजी आंबेडकर साहेब खास कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत, याची नोंद घ्या. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जे रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आहेत, प्रकाशभाई करोळकर, सुरेश मंचेकर, मिलिंद कांबळे, बाळकृष्ण जाधव कोकिसरेकर, अनिल तांबे व इतर अनेक कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चांगली सुरुवात केलेली आहे, धडपड केलेली आहे आणि ते प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये संपर्कात आहेत. तरी येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला चलो सिंधुदुर्ग वैभववाडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी तमाम दलित, बौद्ध, ओबीसी आणि मुस्लिम समाज हा तिथे उपस्थित राहणार आहेत. आपण पण तिथे यावं आणि येत्या ज्या महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका आलेल्या आहेत, तालुका पंचायत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका ह्या संदर्भामध्ये हे जनजागरण आणि कार्यकर्त्यांचं सक्षमकरण यासाठी हा मेळावा आहे. तरी विसरू नका, येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला या मेळाव्याला आपण अवश्य यावं हे आवाहन करतो. थांबतो. jaybhim.